जय श्रीराम सर्वांना. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मनुष्यजन्म हा खूप नशिबाने मिळत असतो, बरोबर आहे? हे तुम्हाला समजते, मान्य? कारण याआधी आपण अनेक जन्म घेतले असतील, त्याआधी आपण काय पाप केले, काय पुण्य केले हे आपल्याला माहीत नाही. आणि नक्कीच पाप जास्त केले असतील म्हणूनच हे मनुष्यजन्म मिळाला आहे की ज्या जन्मामध्ये पुण्य करून ते पाप नष्ट करण्यात यावे, मनुष्यजन्म सार्थकी व्हावा, देवाची भक्ती करावी आणि सर्व प्राणीमात्रांना त्यांचा अधिकार मिळवून द्यावा, यासाठी मनुष्यजन्म मिळाला आहे. हे पटतंय तुम्हाला? मग कशाला नॉनव्हेज खाण्याचा आग्रह करता? का त्या मुक्या प्राण्यांचा जीव घेऊन त्यांच्या पापाचे भागीदार बनता? त्यांचं पाप, त्या मुक्या जीवांचं पाप, तळतळाट का तुम्ही ओढावून घेताय? त्यांनी काय असा गुन्हा केलाय की तुम्ही त्यांना खाताय? किती निष्पाप जीव आहेत ते, का त्यांचा तुम्ही बळी घेताय? एक कारण सांगा मला तुम्ही. आपण कुठल्याही समाजात जन्माला येऊ, पण मनुष्य जन्माचा ध्येय हे एकच असलं पाहिजे, स्वतःसोबत स्वतःच्या समाजाचं, प्राणीमात्रांचं आणि देशाचं रक्षण आणि विकास, हे एकच ध्येय प्रत्येकाचं असलं पाहिजे. आणि आपल्या या मूर्खपणामुळेच गायी आज कत्तलखान्यामध्ये जात आहेत, तस्करी होत आहे मोठ्या प्रमाणात. हे का घडत आहे? आपल्या मूर्खपणामुळे. थोडे जागे व्हा. पैसा कमवणं हे खूप महत्त्वाचं नाही आहे. सगळ्या गोष्टींचं महत्त्व तुम्ही फक्त एकाच गोष्टीला दिलं आहे, तो म्हणजे पैसा. पैसा तुम्ही कितीही कमवा, त्यासोबत आपले संस्कार आणि संस्कृती ही जपली गेली पाहिजे, तर त्या पैसा कमवण्याला अर्थ आहे. लक्षात घ्या गोष्ट. आणि गायी पाळायला सुरुवात करा. आता अनेक समाजात बघतो की लिंगायत असू दे, ब्राह्मण असू दे, बरेच असे समाज आहेत त्याच्यामध्ये नॉनव्हेज खाणं, मांस खाणं हे वर्ज्य आहे, खायचं नाही आहे या समाजामध्ये. कारण हा समाज देवाच्या जवळ, देवाच्या भक्ती करणारा समाज मानला जातो, बरोबर? पण काही असे लोक आहेत त्यांना याचा विसर पडला आहे. कारण आपण ज्या समाजामध्ये जन्माला येतो त्या समाजाची जबाबदारी देखील आपल्यावरती असते, हे लोक विसरतायत. तर त्या सर्व लोकांना मला सांगायचं आहे, तुम्ही हे असं वागू नका, नॉनव्हेज खाणं बंद करा, गायींची सेवा करा. कारण तुमच्या काही लोकांमुळेच पूर्ण समाज बदनाम होत आहे.
आणि नॉनव्हेज खाऊन काय मोठे तुम्ही तीर मारणार आहेत? जर देशाच्या सीमेवर लढायला लढू शकता का? तुम्हाला परमिशन, नॉनव्हेज खा, काही पण खा, सीमेवर लढायला जा, आहे का ताकद तुमच्यात? मग मुक्या प्राण्यांचा जीव कशाला घेता? काय बिघडवलंय त्यांनी तुमचं? शिवाजी जन्माला यावा, पण कोणाच्या घरी? शेजाऱ्यांच्या घरी. का तुमच्या जन्माला आला तर, तुमच्या घरामध्ये आला तर काय बिघडलं? पण तो त्याग करायला कोणाला नको. स्वतःच्या संस्कृतीला आपणच जपायचं आहे, परकीय येणार नाहीत. आज मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, पण ते फक्त एक नेता नसून देशभक्त, संस्कृतीभक्त आहेत. आयुष्यात त्यांनी काय कमवलं? ते जर पैशाच्या मागे लागले असते तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या? आज राम मंदिर झालं असतं? आपल्या सीमेवरती जवानांना किती त्रास होता. आज आहे का कोणाची हिंमत? हे कोणामुळे शक्य झालं आहे? माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. जर ते हे करू शकतात तर आपण का नाही करू शकत? ते काय वेगळ्या ग्रहातून आले आहेत का? नाही ना, ते पण या पृथ्वीवरच जन्माला आलेत. पण सर्वात महत्त्वाचे संस्कार. <coughs> सॉरी. मग कुठे गेले आपले संस्कार? आपले संस्कार एवढेच का की पैसा कमवायचा, घर चालवायचं, आपला घर संसार, आपला आपला आपलं स्वार्थ स्वार्थ स्वार्थ, फक्त स्वार्थच बघायचा का? एक दिवस मरून जाताल, सगळेच मरणार आहेत. देवाने विचारलं काय केलं तुम्ही, तुम्हाला मनुष्य जन्म दिला, हे फुकट शरीर दिलं, याची किंमत आपण ठेवतच नाही, ते धन्यवाद देत नाही. कोण कोण देतं ईश्वराला धन्यवाद? एवढं सगळं मौल्यवान शरीर आपल्याला दिलं, मग याचा उपयोग चांगल्या कामासाठी केला पाहिजे की नाही, हे तुम्हीच मला सांगा. मग काय करतोय आपण? हे स्वतःच्या मनाला थोडं विचारा की आपण काय करतोय, आपण काय केलं पाहिजे जेणेकरून देशाचं संरक्षण होईल, संस्कृतीची जपणूक होईल. आपल्या नद्यांचा काय हाल आहे?
जंगलतोड चालली आहे. मग चांगल्या गोष्टींसाठी तुम्ही सगळे एकत्र का नाही येत? हा मला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न आहे. स्वतः बदला तरच देश बदलेल. आणि हे स्वातंत्र्य जे आहे ना, ते फुकट नाही मिळालेलं. अनेक वीर पुरुषांनी बलिदान दिलं आहे म्हणून हे आज स्वातंत्र्य मिळालं आहे आपल्याला. ह्या स्वातंत्र्याचं गांभीर्य लक्ष ठेवा. राम मंदिर उगच नाही बनवलेलं, उगच नाही बनलं. अनेक लोकांचे जीव गेलेत, आहुती दिले त्यांनी, म्हणून आज हे राम मंदिर बनलं आहे. तर त्याचं थोडंसं गांभीर्य लक्षात घ्या आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करा की मी काय करत आहे काय नाही. देशसेवा करा, गोसेवा करा, गाई पाळा आणि आपल्या समाजाचे रक्षण स्वतः करा आणि नॉनव्हेज खाणं बंद करा, नाहीतर त्याचे पापाचे परिणाम तुम्हाला भोगल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही पण मराल एक दिवस असेच, कोणाच्या तरी रूपामध्ये येऊन, कोणाच्या तरी कसायाच्या सूर्याखाली येऊन. नमस्कार.